मी कांगणे सर. आजची बोधकथा अनुभव. फार फार दिवसापूर्वीची एक गोष्ट आहे. एक आटपाट नगर होतं आणि त्या नगराचा राजा शंतनू होता. राज्यकारभार अगदी आनंदित आणि सुरळीत चालला होता, पण राजाला पशुपक्ष्यांची खूप खूप आवड होती. राजा रोजही आपल्या घराच्या छेतावरती जायचा आणि आजूबाजूच्या परिसरातल्या पक्ष्यांचं निरीक्षण करायचं. बाजूलाच राजाच्या घराच्या त्या महालाच्या बाजूला एक फार मोठं वडाचं झाड होतं. त्या वडाच्या झाडावरती अनेक पशुपक्ष्यांनी घरटी केलेली होती. त्याच्यामध्ये वेगवेगळे पक्षी घरटी करून त्या वृक्षावर आपलं बस्तान बसवलं होतं. राजा रोजही पक्ष्यांकडे बघायचा आणि बघून राजाला खूप खूप त्या पक्ष्यांचं नवल वाटायचं. सकाळी उठल्यानंतर पक्षी आपापल्या पिलांना कोणी चारा आणून घालायचं, कुणाची चरण्यासाठी जाण्याची धावपळ असायची. रगीत आलेले तरुण पक्षी इकून तिकडे हुंदडायचे आणि राजा हे सगळं निरीक्षण करत होता. मुळातच राजाला त्या पक्ष्यांची आवड असल्यामुळे प्रत्येक पक्षी त्याची हालचाल राजाला माहिती होती. रोजही आपल्या आयुष्यातला एक तास तो पशुपक्ष्यांसाठी देत होता. शंतनू राजा एक दिवस आपल्या महालाच्या छतावर बसलेला असताना त्यानं बघितलं की एका गरुड आणि गरुडीनं त्या झाडाच्या खूप मोठ्या फांदीवरती एक खोपा घरटं बांधायला सुरुवात केली. ते दोघेही गरुड आणि गरुडीन ते काड्या आणायचे, काड्या आणून ते घरटं बनवायचे. घरटा त्यांचं कसं बनवलं जातं हे राजा रोजही सकाळी उठून बघायचं आणि ते पक्षी सकाळपासूनच कामाला लागायचे. झाला असं की घरटं बांधून पूर्ण झालं आणि गरुडीनं त्या घरट्यामध्ये, त्या खोप्यामध्ये अंडी घातली. मोठी मोठी दोन अंडे राजाला स्पष्ट आपल्या छतावरून दिसत होते. काही दिवस गेले आणि दिवस संपल्यानंतर त्या अंड्यामधून गोजीरवाने टवटवीत असे गुटगुटीत दोन पिल्लं बाहेर निघाले. राजाला ते पिल्लं बघून आनंद झाला, हर्षभरीत राजा झाला आणि राजाला बरं वाटलं. अरे वा, याच्यामधून दोन पिल्लं गरुड पक्षाचे निघले हे बघून मात्र राजा मनामन खुश झाला. राजा त्या पिलांचं निरीक्षण करू लागला. पिला हळूहळू लहानची मोठे झाले. गरुड आणि गरुडीन दोन्ही पक्षी आपल्या पिलांना रोजही खाद्य आणून त्यांच्या चोचीमध्ये टाकत होते. पाहता पाहता 8 दिवस गेले, 10 दिवस गेले, 15 दिवस गेले, 20, 22, 25, एक महिना झाला आणि पिलांना पंख यायला सुरुवात झाली.
खूप सुंदर असे पंख पिलांना येऊ लागले. त्याच्यामध्ये दोन्ही पिल्ला आता खोप्यामधून कधी बाहेर तर कधी खोप्यामध्ये इकून तिकडे उड्या मारू लागले. त्याच्यामधलं एक पिल्लू मात्र फार फार खोडकर होतं आणि ते पिल्लू खोप्यामध्ये सतत बसून राहत नव्हतं. आणि त्याच्यामधलं दुसरं जे पिल्लू होतं ते मात्र अगदी शांत आणि शांत होतं. आई यायची, त्याची आई येईपर्यंत त्या खोप्यातून ते बाहेर निघायचं नाही किंवा निघलं तरी फारसं दूर जायचं नाही, त्याच फांदीवर उड्या मारायच्या आणि जागेवर जाऊन बसायचं. राजा दोन्ही पिल्लांचं रोज सकाळी निरीक्षण करू लागला. एक पिल्लू तर खोडकर आहे, इकून तिकडे पळतं, झाडावर जात, झाडाच्या फांद्यांवरती उड्या मारतं, पंखानं उडायण्याचा प्रयत्न करतं, पण एक मात्र एका जाग्यावरच बसून राहतं. हे राजाच्या लक्षात आलं. राजा खूप चाणाक्ष आणि बुद्धिमान होता. त्यानं ते हेरलं की एका दोन्ही पिल्लांमध्ये फरक राजाला जाणवू लागला. परत एक महिना गेला आणि महिन्याच्या नंतर गरुड पक्षिणी आणि पक्षासोबत ते खोडकर पिल्लू होतं ते उडून चरण्यासाठी बाहेर जाऊ लागलं. मात्र जे शांत पिल्लू होतं आणि ज्याला ती फांदी आणि खोपाच आवडत होता ते मात्र आपला खोपा आणि फांदी सोडून जायला तयारच नव्हतं. त्याच ठिकाणी ते बसून राहायचं. रोजही सकाळी थोडाफार चारा गरुड आणि गरुडीन त्या पिल्लाला आणून घालायचे. आपलं पोट भरण्यासाठी दूर दूर निघून जायचे. संध्याकाळी येताना सुद्धा थोडंफार जे आणता आलं ते आणून त्या असलेल्या झाडावरच्या पिल्लाला खाऊ घालायचे. आता गरुडाच्या पिल्लाचं, शांत राहणाऱ्या पिल्लाचं पोट भूक वाढली होती. आता गरुडानं आणि त्या पक्षिणीनं आणलेलं खाद्य त्याला पुरणा झालं आणि म्हणून म्हणावी अशी त्याच्या शरीराची वाढ होत नव्हती. आणि ते गरुडाचं पिल्लू मात्र झाड सोडून जायला तयार नव्हतं. कदाचित त्या पिल्लाला ते झाड खूपच आवडलं होतं किंवा ते घरटं खूपच आवडलं होतं आणि ते घरटं आणि झाड सोडून कुठेही जाण्याच्या तयारीत नाही किंवा त्याची इच्छा नाही असं वारंवार दिसून येतं. मात्र एक पिल्लू आकाशात निर्मळ मोकळ्या मनानं असं फिरत होत. आता राजाच्या डोक्यामध्ये विचार आला, अरे दोन्ही पिल्लं एकाच गरुडाचे, दोघंही भाऊ, आणि एकाला मात्र सगळ्या दुनियेमध्ये फिरण्याची सवय लागली, आई सोबत बाबा सोबत ते इकडे तिकडे फिरायला लागलं आणि एक मात्र जागेवरच बसून राहतं. काही करून याही पिलाला त्याच्यासारखं उडवलं पाहिजे, यालाही हे झाड सोडून जायला लावलं पाहिजे. राजानं प्रधानाला आदेश दिला आणि शिपायाच्या हातानं त्या पिलाला रोजही सकाळी जाऊन उडवण्याचा प्रयत्न केला. तो शिपाई त्या ठिकाणी जायचा, झाडावरून त्याला हुसकून लावायचा, ते पिल्लू आजूबाजूला पळून जायचं, का थोडा वेळ तिकडे राहायचं आणि परत त्याच फांदीवर आणि त्याच खोप्यामध्ये येऊन बसायचं.
राजा रोजही सकाळी त्याला बघायचा आणि राजा चिंतातूर झाला की अरे असं का होतंय, एक पिल्लू पाहावं तिकडं म्हणावं तसं आता गरुडासारखं उडायला लागलंय आणि एक मात्र आपली जागा सोडायला तयार नाही, काय करा. आणि म्हणून राजानं सगळ्या नगरामध्ये दौंडी देण्याचं काम हाती घेतलं. राजांनी आपल्या प्रधानाला बोलवलं आणि सांगितलं, अख्ख्या नगरामध्ये दौंडी द्या की जो कोणी या गरुडाच्या पिल्लाला या झाडावरून उडून लावेल त्याला मोती पोळे बक्षीस दिल्या जातील आणि त्याचा योग्य तो सन्मान स्वागत केला जाईल. ही दौंडी सगळ्या गावामध्ये फिरली. वेगवेगळे पशुपक्ष्यांचे तज्ज्ञ, वेगवेगळे पशुपक्ष्यांची आवड असलेले माणसं राजाच्या दरबारात येऊ लागले. दरबारात आल्यानंतर राजाला वेगवेगळ्या सूचना सांगू लागले, पक्षी असा उडवावा तसा उडाला जाईल, पण कोणाच्या कोणाच्याही हातानं ते पक्षाचं पिल्लू उडून जात नव्हतं. राजा मात्र विचार करत होता की एवढे अनुभवी लोक असून सुद्धा, एवढे शेतकरी चांगले पक्षी तज्ज्ञ असून सुद्धा हा हे पक्षाचं पिल्लू उडून जात नाही, काय कारण असेल? असा विचार करत बसलेला असताना दरबारात एक काठी टेकत टेकत म्हातारा आला आणि म्हातारा राजाला काय म्हणाला, राजेसाहेब मी या पक्षाच्या पिल्लाला उडून देतो. राजा थोडं मनातल्या मनात हसला आणि राजा म्हणाला, अरे इतक्या लोकांनी प्रयत्न केले पण अद्याप हे पक्षाचं पिल्लू उडालं नाही आणि हा काय म्हातारा याला उडून लावणार आहे. परंतु प्रधानाच्या सल्ल्यानुसार राजा त्या म्हाताऱ्याला पक्षाचं पिल्लू उडून लावण्याची परवानगी देतो आणि तो म्हातारा प्रधानाकडून एक शिपाई आपल्या सोबत घेतो आणि शिपाई घेऊन आता त्या पक्षाच्या पिल्लाला उडून लावायचं हे ठरवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी तो म्हातारा काठी टेकत दरबारात आला. प्रधानाकडून त्यानं एक नौकर आपल्या हातामध्ये घेतला आणि त्या नौकराला घेऊन तो त्या वडाच्या वृक्षाकडे गेला. त्यानं पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर त्या म्हाताऱ्याच्या एक लक्षात आलं, ही पिल्लू ही फांदी आणि घरटं सोडायला तयार आहे. आपण जर याची फांदी या झाडाची आणि हे घरटं हे दोन्ही जर या ठिकाणाहून नष्ट केले तर या पिल्लाला बसण्यासाठी जागाच राहणार, याला उरलेला वडही आवडत नाही, असं त्या पक्ष्याच्या पिल्लाच्या बसण्यावरून आणि घरट्यावरून या म्हाताऱ्याच्या लक्षात. आणि म्हाताऱ्यानं त्या नौकराला झाडावरती पाठवलं आणि ती जी झाडाची फांदी होती ती फांदीच बुडातून तोडून टाकली. आता त्या गरुड पक्षाचा खोपाही राहिला नव्हता आणि त्या पिल्लाला बसण्याची फांदीही राहिली नव्हती. ज्या गोष्टीला ते पिल्लू चिटकून बसलेलं होतं तेच आता शिल्लक राहिलं नाही. ते पिल्लू तिथून उडालं आणि आकाशात आकाशात घेऊन ते आपल्या आईचा शोध घेऊ लागलं आणि आईचा शोध घेत असताना ज्या दिशेनं आई गेली त्या दिशेला ते उडत उडत चाललं.
खूप खूप दूर दूर असं उडत गेलं. आकाशात उडत असताना त्या पिलाला आकाश, सुंदर असं जग, फळे फुले, नदी नाले, डोंगर सगळं सगळं दिसू लागलं आणि त्या पिलाला आनंद झाला. आणि त्या पिलाच्या सुद्धा ध्यानात आलं की अरे बाबा, त्या वडाच्या झाडापेक्षाही जग इकडं सुंदर आहे. आणि त्या सुंदर जगामध्ये आता पिलू दूर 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 निघून गेलं. परत त्यानं त्या वडाकडे येण्याचा विचारही केला नाही. अनुभवी म्हाताऱ्यानं त्या पिलाची जी बसण्याची आणि ज्या गोष्टीला चिटकून होतं ती जागाच ठेवली नाही, म्हणून पिलाला वापस येण्याची इच्छाच झाली. म्हाताऱ्यानं ते पिलू उडवल्यामुळे राजानं यथोचित त्या म्हाताऱ्याचं स्वागत केलं, मोतीपोवळे दिले आणि आनंदानं तो म्हातारा खुश होऊन निघून गेला. मित्रांनो, या गोष्टीचा तात्पर्य एवढाच आहे की एखाद्या गोष्टीला आपण जर धरून बसलो, चिटकून बसलो, ती ठिकाण आपण जर सोडायलाच तयार नसेल तर आपल्यामध्ये असलेला गुण, आपल्यामध्ये असलेलं टॅलेंट हे इतर लोकांना दिसणारच नाही आणि आपली प्रगती होणारच नाही. म्हणून तुम्ही आहे त्या ठिकाणाहून त्या ठिकाणापेक्षाही इतर काही गोष्टी चांगल्या असतात, इतरही जग सुंदर आहे, याच्याकडे तुम्ही डोळस नजरेनं जर पाहिलं तर तुमचा विकास कोणीही रोखू शकत नाही. इथे थांबतो. गोष्ट जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.